नमस्कार, मी वैभव जैन. आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही न्यूज चॅनल. दैनिक Lokasha and Lokasha T V media partner असलेला ओंकारेश्वरा एंटरटेनमेंट प्रस्तुत वामा लढाई सन्मानाची या चित्रपटातील स्टार कास्ट आज आपल्या बीड शहरातील तनिष्का सिनेमा हॉल येथे आलेले आहेत. तर या ठिकाणी या चित्रपटातील मुख्य नायिका काश्मीराजी कुलकर्णी अर्थात सरलाजी आपल्यासोबत आहेत आणि ज्यांनी प्रेमळ आणि थोड्याशा खाष्ट आहेत त्या सुरुवातीला पिक्चरमध्ये, अशा त्यांच्या सासू म्हणजेच प्रज्ञाजी केळकर आपल्यासोबत आहेत आज. तर आपण त्यांना एक दोन प्रश्न विचारूया. बीड सारख्या मागास आणि थोड्याशा खतरनाक म्हणावं लागेल थोडंसं जिल्ह्यातील भूमिपुत्र असलेले आमचे महेश कुमारजी यांच्यासोबत पिक्चर तुम्ही काढलेला आहे, तर त्या पिक्चर म्हणजे तुम्हाला काय वाटतं त्या पिक्चरबद्दल, अनुभव थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगा.
नमस्कार. <clears throat> खूप छान वाटतंय. अ, एकतर अ, आल्यापासून आम्ही इथे बघतोय ज्या पद्धतीने सगळ्या प्रेक्षकांनी, सगळ्या महिलांनी आज गर्दी केलेली आहे, ते खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे आमच्यासाठी, आमचं कौतुक करण्यासाठी सगळेजण इथे एकत्र आले, त्याचा एक अभिमान वाटतोय. आणि कलाकार प्रत्येक ठिकाणी असतो, प्रत्येक खेडोपाड्यात, गावात, शहरात, त्याच्यामध्ये कला असेल तर तो आपोआप चमकतोच. तर महेशजींमध्ये आमच्या डिरेक्टरला ते कॅरेक्टर दिसलं जे गोष्टीनुसार अपेक्षित होतं आणि छान काम केलं आहे. आणि महेश सर नेहमीच म्हणतात की ते बाय हार्ट फेमिनिस्ट आहेत, जे आम्हाला सेटवर शूट करताना दिसलं. म्हणजे त्यांचं कॅरेक्टर स्क्रीनवर दिसताना जरी आपल्याला वाटतंय की ते त्रास देत आहेत, पण मनाने ते खूप महिलांचा रिस्पेक्ट करताना आम्हाला दिसलं.
यामध्ये महिलांना न होणारा सन्मान आणि त्यांना जी वागणूक दिली जाते, आपण एकीकडे बघतो की यामध्ये गरीब किंवा श्रीमंत असं नाही आहे. एक पुण्यामध्ये एक घटना घडलेली वैष्णवीची, की ती पण श्रीमंत होते तरी पण त्यांनी पैशाची मागणी केली. मग असे असताना एक महिलेला पैशाची किंवा कुठलेही तिला सोनं मिळावं किंवा काही मिळावं ही अपेक्षा नसते. तिला अपेक्षा फक्त असते की तिला नवऱ्याने किंवा घरातल्या इतरांनी व्यवस्थित बोलावं, दोन प्रेमाचे शब्द बोलावे. तर याबद्दल तुम्ही एक त्यामध्ये एक अशी ठाम भूमिका तुमची आहे काश्मीराची, तर त्याबद्दल काय वाटतं?
मुद्दा तोच आहे मुद्दा तोच आहे सर, की आजही आपण वाटतोय आपण की खूप अगदी पुढारलेले आहोत. खूप महिलांना आपण, त्यांना असं वाटतं की महिला शिकतायत, आता जॉब करतायत, म्हणजे खूप काही काही प्रगती झाली आहे. पण नाही, ज्याची उदाहरणं आजही अनेक वेळा आपल्याला बातम्यांमधून बघायला मिळतात की आपल्याला जितकं वाटतंय ना तेवढं प्रगत आपण अजून झालेले नाही आहोत. आणि कितीही जरी स्त्रिया आत्ता बाहेर दिसत असल्या की शिक्षणासाठी बाहेर पडल्यात, नोकऱ्या करतात, पण एकदा का बेडरूमचं, घराचं दार बंद झालं की त्याच्या आतमध्ये तिच्याबरोबर काय काय होतंय हे सहसा नाही कळत लोकांना. आणि जर तुम्ही सिनेमामध्ये पाहाल तर तीच व्यथा घेऊन ती तिच्या आईकडे पण जाते, पण आई पुन्हा तिला तेच बुरसटलेले विचार सांगते की लोक काय म्हणतील, जर तू लग्न सोडून इथे आलीस तर काय. मग तिच्यावरचे अत्याचार समजून कोण घेणार? जर तिच्या बरोबर असलेली तिची आई, तिची बहीण, तिला जन्म दिलेली आई तिला जर हे समजून घेत नसेल तर त्या बिचारीने कुठे जायचं? मग हे असे सगळे उदाहरणं घडतात समाजामध्ये.
बरोबर
मग मला असं वाटतं की आत्तापर्यंत खूप लढा दिला आपण. आपल्यातल्या ज्या काही मोठ्या आत्तापर्यंत झालेल्या स्त्रिया आहेत त्यांनी आजपर्यंत लढाई दिली, त्यामुळे आज आम्ही शिक्षण घेऊ शकतोय. छत्रपती शिवाजी महाराजां सारख्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलंय, त्यामुळे आज मी तुमच्यासमोर बसून बोलू शकते. पण तरीसुद्धा आज ही कुठेतरी काय म्हणायचं त्याला, मनोवृत्ती खूप मागासलेली आहे प्रत्येकाची आणि तिथून कुठेतरी प्रगती होण्याची गरज आहे.
बरोबर बरोबर.
त्यासाठी हा ठाम निर्णय घेण्यात आलाय. आणि मला असं वाटतं की आता नको कुणाची वाट बघायला की आई मला मदत करेल किंवा माझा नवरा मला मदत करेल. तुम्ही स्वतः जोपर्यंत स्वतःसाठी उभं राहणार नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. आणि हीच सन्मानाची लढाई सरला तुमच्यासमोर घेऊन
आजच्या समाज जीवनामध्ये आपण बघतो मुलींना मुलींना काय वाटतं, थोडंसं तो मुलं कॉलेजमध्ये गेल्यानंतर दोन शब्द चांगले बोलले म्हणजे त्या त्यांच्यावर एवढे विश्वास टाकतात आणि आपण पुढं काय त्यात पिक्चरमध्ये दाखवलेलं तर आहेच, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा मुलींनी कसं अलर्ट राहिलं पाहिजे, थोडंसं त्याबद्दल एक सांगा.
खूप जास्त अलर्ट राहिलं पाहिजे. मी जसं आत्ता पण म्हणाले की स्वतःसाठी स्वतः उभं राहिलं पाहिजे. मग ते मुलींनी असू दे किंवा मुलांनी असू दे. आज तुम्हाला मुलांवरती होणारे अत्याचार पण दिसत आहेत. जसं आपल्याला वैष्णवीचं प्रकरण आहे, तसं बॅरलमध्ये इकडून तिकडून आणि पेट्यांमधून मुलं जाताना सुद्धा दिसत आहेत. कशाला हवंय हे? प्रत्येकाने एकमेकांचा मान सन्मान, एकमेकांचं आयुष्य जपा, एकमेकांचे विचार जपा. त्यांना मला वाटतं की पुढे येण्यासाठी सपोर्ट करा. प्रत्येकाने प्रत्येकाला सन्मान दिला पाहिजे या मताची आहे मी. आणि जसं तुम्ही मुलींचं विचाराल तर खूपदा असं होतंय की मुलींकडून खूप चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवला जातोय किंवा म्हणजे तिच्या म्हणजे म्हणतो ना की इज्जत किंवा अशा गोष्टीसाठी नाही, आपल्या स्वतःच्या एका मानसन्मानासाठी आपण कुणाच्या किती जवळ जावं किंवा कुणाला आपल्या आयुष्यामध्ये कितपत जवळ येऊ द्यावं, इंटरफेअर करू द्यावं, हे सुद्धा मुलींच्याच हातात असतं. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने आपली एक मर्यादा ठेवावी, ठरवावी आणि त्याप्रमाणे वागावं. नंतर मग इतर कोणाला दोष देऊन उपयोग नाही आहे. म्हणजे जर माझ्या आयुष्यात एखादी कुठली चुकीची गोष्ट जर झाली तर मी समोरच्याला दोष देऊ शकत नाही. तिथे दोष पहिला माझा असा आहे की मी समोरच्या माणसाला तो चान्स दिला की त्यांनी माझ्या आयुष्यात येऊन ही गोष्ट करावी. त्याच्यानंतर जबरदस्ती झालेल्या गोष्टी आहेत तो मुद्दा वेगळा आहे, पण निदान त्यासुद्धा माणसांच्या मनात केव्हा येतात की ही मुलगी एवढी जास्त फ्री आहे, मग अ, ही अवेलेबल आहे का? ही विकृतीच आहे, याला मी अजिबात प्रोत्साहन किंवा सपोर्ट देत नाही.
बरोबर.
ही विकृती आहेच आहे.
यातून ब्लॅकमेलिंग पण होतं बऱ्याच प्रमाणात
खूपदा होतं. हा सुद्धा मुद्दा आमच्या सिनेमामध्ये आहे की हे ब्लॅकमेलिंग करण्याचं प्रकरण सुद्धा खूप वाढतंय. तर मला असं वाटतं, मुळात आहे ना सर, मला वैयक्तिक असं वाटतं की शारीरिक जबरदस्ती करणं आणि मानसिक जबरदस्ती करणं ह्या खूप वेगळे, हे दोन वेगळे मुद्दे आहेत. मला असं वाटतं तुम्ही जेव्हा इथून स्ट्रॉंग असाल ना मेंटली, तेव्हा तुम्ही शारीरिक होणाऱ्या जबरदस्तीला सुद्धा विरोध करू शकाल. त्यासाठी प्रत्येक महिलेने आधी स्वतःसाठी मेंटली, इमोशनली स्ट्रॉंग उभं राहिलं पाहिजे.
आहे तुम्ही यामध्ये. सासू सुनांचं पण एक चांगलं नातं या पिक्चर मार्फत तुम्ही एक दाखवलेलं आहे. बऱ्याच सासू सुनांचे भांडणं असतात घराघरांनी. तुम्ही छान रोल केलेला आहे प्रज्ञा ताई, तर तुम्हाला काय वाटतं या पिक्चरबद्दल दोन मिनिटं?
फर्स्ट ऑफ ऑल मी हे सांगेन की बीडकर मागासवर्गीय नाही आहेत, तर मला असं वाटतं विकसनशील आहेत असं जास्त बरोबर वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट की सासू सुनांच्या बॉन्डिंगबद्दल मी सांगेन की माझ्या वेगवेगळ्या शेड आहेत की थोडीशी स्त्रीविषयी स्त्रीला जी जेलसी असते ती सुद्धा ह्याच्यातून दिसती आहे की मुलगा माझा आहे आणि मी त्याचा अधिकार सुनेला घेऊ देणार नाही, हे सुद्धा त्याच्यातून दिसतं आहे.
दिसते आहे सुरुवातीला दिसते
पण त्यानंतर जेव्हा सुनेवरती अत्याचार होतात हे सासूला कळतं, तेव्हा मात्र सासूला सुनेविषयी सॉफ्ट कॉर्नर निर्माण होतो आणि त्यावेळेला प्रत्येक वेळेला ती ॲक्च्युअल सपोर्टमध्ये नसते, पण भावनिकरित्या कुठेतरी तीही दुखावली जाते की माझ्याबरोबर जी स्त्री वावरतीये तिचा सन्मान होत नाहीये, तिचा अपमान होतोय, तिला मारलं जातंय, अत्याचार होतोय, हे दुःख मनामध्ये तिच्या सलत असतं. पण आई म्हणून ती वेगळ्या एका ह्याच्यामध्ये असते, वेगळ्या पिढीची आहे ती आणि तिला अत्याचार सहन करायची सवय झालेली आहे, त्यामुळे ती पुरुषाविरुद्ध आवाज उठवू शकत नाही आणि त्यामुळे ती हतबल असते. आणि त्यामुळे असं आमचं आई आणि सुनेचं बॉन्डिंग आहे, सासू आणि सुनेचं बॉन्डिंग
सून आणि सासू
पण मला असं म्हणायचं की हिच्यासारखी समजूतदार सासू प्रत्येकाला मिळावी, कारण तिला त्याच्यात रिअलायझेशन पण झाले की लहानपणापासून हे संस्कार, ही समज मला वाटते मुलाला गेली पाहिजे.
आहे.
तर ही प्रत्येक स्त्रीला, आईला पण माझं म्हणणं आहे की तुम्ही मुलीला समजून घ्या आणि सासूला पण म्हणणं आहे की तुम्ही दोघां तुमच्याकडे दोघे दोघं जण आहेत, सून पण आहे, मुलगा पण आहे, तर मुलाच्या ज्या चुका होत असतील तर त्याला त्या समजून सांगा.
इतकी युगं उलटून गेलेली आहेत, अनेक युगं उलटून गेलेली आहे, पण स्त्रीवरचे अत्याचार अजिबात थांबत नाही आहेत आणि हे थांबवण्यासाठी स्त्री शारीरिक, मानसिक आणि आर्थिक दृष्टीने सक्षम झाली पाहिजे आणि अशी सक्षम स्त्री सन्मानाने जगू शकते. Thank you.
नसता तर वैष्णवीची हत्या झालीच नसती.
ज्या
हा एक त्याच्यामध्ये तुम्ही हे करायला पाहिजे.
यातून मला एक घरातील कुटुंबातील सर्व सदस्यांनी पाहावा असा पिक्चर सासू सून, नवरा बायको, कधी कधी बऱ्याचशा घरात असं होतं की सासू सुनांचं जमत नाही, नवरा बायकोंचं जमत नाही, त्यांचे भांडणं असतात. तर जे त्यांनी जर हा पिक्चर बघितला तर त्यांचे भांडणं कमी होतील किंवा <laughs> नवरा बायकोंची भांडणं होत असतात आणि दुसऱ्या दिवशी तो काहीतरी तिला खरेदी करायला घेऊन जातो, म्हणजे त्याला वाटते की हिला काहीतरी खरेदी करून दिलं तर ती तिचा राग थोडासा शांत होईल.
नक्कीच.
थोडंसं असं या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलं आहे. म्हणजे आम्ही यातून सांगण्यापेक्षा आपण हा चित्रपट पाहावा. हा चित्रपट पाहण्यासारखा नक्कीच आहे. एकदा तरी हा पिक्चर प्रत्येक महिलेने बघितलाच पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण Lokasha and Lokasha T V news चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल काश्मीराजी कुलकर्णी आणि प्रज्ञाजी केलकर, वामा चित्रपटाच्या नायिका आणि या त्यांचे सासू आहेत, या दोघींचे खूप खूप धन्यवाद आणि वामा चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.